ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तुर्केवाडी येथे बुधवारी मोफत आरोग्य शिबीर ऑर्थो ट्रॉमा सेंटर बेळगाव यांच्या वतीनं आयोजन. तुर्केवाडी, तालुका चंदगड येथे ग्रामपंचायत व बेळगाव येथील श्री ऑर्थो आणि ट्रामा सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी 3 डिसेंबर रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. गावातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा एका ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.
हे शिबिर तुर्केवाडी येथील ब्रह्मालिंग मंदिर या ठिकाणी होणार असून बेळगाव येथील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर देवगौंडा I रुग्णांची तपासणी व मार्गदर्शन करणार आहेत. हा उपक्रम सरपंच संजीवनी ओवुळकर, उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत व पुढाकाराने होणार असून या शिबिराचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच संजीवनी ओवुळकर यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.